काई काम कीधो छे हमने आया जायर त्रास छे, रस्ता छे छे અને एकदम मन काले गिरीश महाजन आया तो त्रास हेगो, लगेच लगेच गाड़ी बैठन निकलेगो। काई बात है हमारे टांडे सुधराण है तो हम मतदान करिया नहीं तो कोनी करा कराल कोनी करा हम। हाँ ये हमारे केणु छे महिला मंडल केणु छी रस्ता छे नहीं हमने जाए आए ना हम गटरी में आम गटरी में जाऊं जा पूरो संडासेर पानी में रस्ता चाले छे। हाँ ये विचार सरपंच ही करने लगा तो गिरीश महाजन भी करने लगा, हम मतदान देवाले कोनी।
काल मी मंत्री महोदयांना माझ्या गावाची परिस्थिती दाखवण्यासाठी स्वतः बाईकवर बसून गिरीश भाऊ स्वतः आमची गावाची परिस्थिती बघितलं आणि स्वतः बघितल्यानंतर त्यांना एक दिवशी किती त्रास झाला याचा त्यांना माहिती आहे. आणि आमचे लोक, महिला, लहान मुलं, शाळेतले पोरं यांना किती त्रास होतो हे त्यांना माहिती नाही. आणि वरतून तर निधी येतेच आहे, पण आमचं एवढं प्रश्न आहे की जे खालचे लोक आहे ते सगळं निधी हडपून घेता आणि जे काही गावाचं काम असेल तर ते मंजुरात होतात आणि हे लोक काम करत नाही. इकडचे काम तिकडे आणि कोणत्याही सदस्याला न विचारता मनमानी चालवता आणि सगळे गावाचे ग्रामपंचायत सदस्य हे स्वतःहून राजीनामा देता आणि हे काही कामं करत नाही.
नेमकी आता सध्या काय अडचण आहे आणि रस्ता पूर्ण नाही झाला तर काय मागणी राहील तुमची?
आमचे गावाचे रस्ते पूर्ण नाही झाले तर आम्ही पुढच्या मतदान संघाला आम्ही मतदान बहिष्कार करणार आहोत.
तर नेमके काय अडचणी येत आहेत आणि कधीपासून या अडचणी?
हे अडचण भरपूर वर्षापासून आहे, जेव्हापासून मतदारसंघ आहे गिरीश भाऊचं तेव्हापासून आहे समजा.
हां हां मग काल मंत्री आले होते, काय तुम्ही त्यांना दाखवून दिलं?
हां हां आता ते स्वतः पाहूनच गेले ना.
हां, मग त्यांनी काय आश्वासन दिलं?
हां, ते आश्वासन तर दिले, आता ते नागरिकांना सगळ्यांनाच दिलेले की करून देऊ, पण आता ते तर वरून करताय, पण ग्रामपंचायत पण लक्ष द्यायला पाहिजे ना. हे ग्रामपंचायतचं पण दुर्लक्षित आहे.
हां, जर रस्ता पूर्ण झाला नाही तर काय मागणी राहील तुमची?
हां,
काय इशारा राहील?
आम्ही पुढे मागणी करू, तहसील जामनेर कलेक्टर ऑफिसला जाऊ, आंदोलन करू.
हां, पुढं काय करणार?
हां,
निवडणूक आहे पुढं.
आणि निवडणूक आता आहे ना, मग निवडणुकाचं त्यांना सांगू ना आम्ही काय करायचं ते. हं?
कुठलाही रोष नाही. त्या ठिकाणी काल रामदेव बाबाचे सगळे सप्ते किंवा आपण त्याला मोठा कार्यक्रम जो असतो तो पूर्ण तालुकाभर होता. जवळजवळ अठ्ठावीस तीस तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये आमचे तांडे आहेत, तीस बत्तीस पस्तीस त्या ठिकाणी कार्यक्रम होता. आणि मी सगळ्या तांड्यांवर दरवर्षी जातो. मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेलो आणि ते होत असताना आमचे जे तिथले सरपंच आहेत त्यांच्याकडे त्यांची बहिणीची डेथ झालेली होती, पण तिथे गाडी जात नव्हती आणि म्हणून मी मोटरसायकलवर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बसून त्या ठिकाणी गेलो. रस्त्यात येताना काही ठिकाणी डाब तुंबलेली होती. कार्यक्रमाला सांगितलं की भाऊ इथे अशी अशी घाण आहे. मी म्हटलं टाक त्यातून गाडी, जाऊ दे काय होईल ते होईल. आणि म्हणून आम्ही तिथून जोरात गाडी घेऊन निघून गेलो. माझ्या मागे आता गाव आहे तांडा आहे, वंजारी तांडा आहे, तिथे मोठी यात्रा होती, त्यामुळे तिथे दहा बारा गाड्या माझ्या मागे कार्यकर्त्यांच्या अजून होत्या आणि म्हणून आम्ही तिथून जोरातून गाडी काढलेली. त्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला होता की गावात एवढी घाण कशी तशी कशी. आता पावसाळा आहे, पाऊस पडलेला आहे, त्या गावामध्ये कामं चालू आहेत, कामं सगळे मंजूर आहेत. लिहा तांडा आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे आणि ते ऐंशी टक्के भाजपचं आहे. विशेष म्हणजे सगळी तिथे बॉडी आमची आहे. आतापर्यंत तीस वर्षात सगळ्यात जास्त मतं मला त्या गावात मिळतात तालुक्यामध्ये, ही वस्तुस्थिती आहे. पण एका गल्लीमध्ये थोडा खोलगट भाग होता जिथे पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यातून आम्ही गाडी टाकली माझ्या कार्यकर्त्यांनी आणि मी बाहेर निघालो तिथून, म्हणजे पूर्ण रस्ता कंटिन्यू केला. एवढाच तो विषय आहे. पण विरोधकांनी त्याचा फार विपर्यास केलेला आहे. मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे, तुम्ही ताकदीने लढा.
गिरीश महाजन यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच गावात आपण आता पोहोचलेलो आहोत.
आता मी तर सहा वेळा आमदार झालेलो आहे, आता कोणाला ज्याला तिकीट मिळेल भाजपचं त्याच्या विरोधामध्ये तुम्ही लढा ना.
नेमकी त्या गावाची परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊयात. आपण बघू शकता की लिहा तांडा हे गाव आहे.
तुम्ही असे सोशल मीडियावर असं झालं तसं झालं, आता गाव आता पावसाळा एवढा आहे, पाऊस एवढा पडतोय, त्यामुळे पाणी थांबलेलं होतं.
या गावात रस्त्यांची जी अवस्था आहे ती अतिशय बिकट झालेली आहे. दु-, दुर्दशा या रस्त्याची झालेली आहे.
मंत्री असताना गावात पाणी कसं काय, हे कसं काय, चिखल कसा काय, आणि एखादी गल्ली राहून गेली असेल एखादी दुसरी गल्ली तर त्याच्यामध्ये काम करण्याची जबाबदारी निश्चित माझी आहे.
अनेक ग्रामस्थ जे आहेत ते आक्रोश व्यक्त करत, व्यक्त करत आहेत. आणि
पण मोटरसायकलवर मी गेलो त्या छोट्या गल्लीमधून गाडी जात नव्हती म्हणून म्हणून त्याचा एवढा काहीतरी भाऊ करायचा, मला वाटतं विरोधक बिचारे आता हतबल झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे तालुका काय आहे, लोकसभेला सुद्धा एवढ्या परिस्थितीमध्ये किती मताधिक्य आम्ही या ठिकाणी मिळवलं, त्याची आपल्याला कल्पना आहे. आता एकनाथ खडसे एक माझ्या कट्ट्यावरून काय काय बोलले, निश्चित त्याला उत्तर मला द्यायचं आहे. आता मी पण माझ्या कट्ट्यावर येतो तुमच्याकडे आणि त्यावेळेला मी तर नव्हतं. आता मी दोन तीन दिवस इकडे गावाकडे तर सुट्ट्या पण आहेत, <clears throat> मतदारसंघात आहे, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, मी याचा तो दौरा आटपून इकडे आलेलो आहे. एक दोन दिवसामध्ये मी आलो, मग मी माझ्या कट्ट्यावर येतो आणि मी सांगतो. आता ते तुम्ही ऐका त्यावेळेला, आतापासून मी तिथं सांगणार नाही, पण ते जे जे काही आरोप करत आहेत, ते जे काही बोलत आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे खुलासे केले त्या संदर्भामध्ये त्यांनी माझं नाव घेऊन केलेलं आहे. त्यामुळे आता मी पण सांगतो त्यांचं नाव घेऊन.